आणि आता Kolhapur मधून एक धक्कादायक बातमी समोर येते. ऐन दिवाळीत रस्त्यावर Aghori Puja करण्यात आली आहे. जनावराचं काळीज पांढऱ्या कपड्यामध्ये ठेवून त्याच्या शेजारी कुंकू, गुलाल, लिंबू, केळीचं झाड ठेवण्यात आलंय. इंगळी गावामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये पहाटे Aghori Puja केल्याचा ग्रामस्थांचा संशय आहे. दरम्यान पोलिसांनी 5 संशयितांना ताब्यात घेतलंय.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती च्या द्वारे मी आवाहन करते की अशा कुठल्याही अंधश्रद्धांना आपण बळी पडू नका किंवा अशा कुठल्याही घटनांना घाबरून न जाता तेथील रस्ता तुम्ही स्वच्छ करण्यात यावा. पोलीस स्टेशन नजीकच असेल तर त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा नोंद करण्यात यावा आणि जर हे गमतीनं कुणी प्रँक म्हणून जरी केला असेल तरी त्याच्यात एखाद्याचा जीवही जाऊ शकतो आणि आपण अशा कुठल्याही अंधश्रद्धेला बळी पडू न देता जादूटोणा अंतर्गत जो कायदा आहे त्या अंतर्गत आपण त्या त्या दोषी व्यक्तींच्यावर कारवाई करू शकता.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.